गणपती बाप्पा मोरया. बघा आता आम्ही नैवेद्य दाखवला मस्तपैकी. गणपती बघा आमचा एक नंबर आहे. इथं दोन तीन. अरे आज ते या महाराज या. चला आता रमेश बुवा आपले आलेले आहेत मस्तपैकी दर्शनासाठी.
अरे नमस्कार. अरे का तो आला आमच्या घरी तुम्हाला?
अरे त्याला ते आणि अजित बुवानी शिकवला.
चला आमच्या आता काकी बघा.
हा, तो बोलतो महाराज बुवा होते आला नाही. तो बोलतो
अजित बुवा आला लगेच त्याला बोलतोय.
हा का?
अजित बुवा कोणच्या घरी आलता?
चालीच त्याने फसवला अजित बुवाला काही मान.
हा का तिथे आहे ते?
सत्यनारायणच्या महापूजा पण आहे का?
चला आता मस्तपैकी सत्यनारायणची महापूजा.
मग चालीच चांगलं हा.
त्याचा आहे.
मग आता यंदा म्हणलं होतं, यंदा केलं होतं.
तो जे मांडायचा ना तो
पहिला स्टार म्हणजे त्याचाच एवढं लोक जेवायला होता.
लास्ट वर्ष आहे का?
घालवला
लास्ट.
हा,
परत बांधायचा.
हा.
त्या सगळं आता त्या चालू कोणतं झालं ते त्या. मग महाराज, बाकी
काय बोला, एकदम उत्तम.
ते जाम मोठ पडलं.
हा
मोठ जाम पडलं बरं.
तानच आपल्याला पण पिसा पण तरी आता घर हे बा
यायचं ना मोठा कोपऱ्याच्या त्या बिल्डिंग नंबर पक्की आहे ना.
ते गुजरातला अरे बाबा नुसते मगार लागतात,
मग तो राहत नाही ना, राहत नाही ना तो पळा ना ते.
मगार लागतात नुसतं. ते आमचं.
आलेला आहे. कुठली गाडी मिळली काय माहित, बघतो आता. नित्यनेमाने सालाप्रमाणे नाही का,
दरवर्षीप्रमाणे.
दरवर्षीप्रमाणे आणि लास्ट 6 वर्ष मानधन भेटलेलं आम्हाला नाही का. <laughs> चला आता कोमल आता बरेच वर्षांचे आले आमच्या घरात,
हो,
वर्षांच्या.
बरेच वर्षांच्या.
नाही नाही.
तर जरा मला बाहेर पडून तर काय कपडा ठेवायचा तो.
हो ना, चालू आहे का?
ते बाहेर बांधतो. गणपती बाप्पा मोरया.
बाई.
चला आता सगळे आतुरेने जेवाची वाट बघताना आम्ही आता जेवायला जाऊ मस्तपैकी ना बुवा.
हा.
पिंट्या महाराज बघ आमचा.
इथं पण, तिथं पण का? दोन्हीकडे ना पत्रावली?
हा, इथं बघा.
इथं पण ठेवला.
मला बघू देवा.
नाही का मग?
आपण काय बघ.
काय काय?
देवाचं दाखवा, देवाला बरं खाला तर खाला, नाही तर बघ आहे आपण बघ.
हा, आपण कोणासाठी
काय बाबू कुठे? कुठे?
चला आता.
काय? हो.
करवलीवाले आजीची नाते ना.
हो, त्यांची. चला.
नाती ती नाती. चला आता जावई बापू बघा रिक्षाचा धंदा, कणाचा कपड्यांचा धंदा.
कपड्यांचा धंदा.
हो, जावई बापू रे.
शापूर.
ते जामच
हो, आम्ही शापूरवाले.
इथं काही फायदा नाही हिचा.
काका तर पाय तरी पडून दे.
बाप्पाचा नैवेद्य आपण आता बाप्पा जेवणार मस्तपैकी पोट भरून. आणि
असं आहे ना.
हे
बसतो काय?
बस मामा जवळ.
आज कसं, आज त्यांच्या
नो
चला आता फिरवला.
घरी गणपती नसते तर मग आम्ही तरीही गेलो असतो त्यांना भेटायला, पण त्यांच्या घरी गणपती
नो बशी का बशी नो.
गणपती बाप्पा मोरया.
होता. मग बोलले की का आजचा दिवस गेला की उद्या आपण भेटू. मग आम्ही ते
ही कोण करते इकडं मोरया?
चला ये आतमध्ये.
विचारून घेतो.
Matching centre.
छोटू इकडं
Matching matching.
काय?
ए तुला एक टायमाला तरी चालेल, पण नाही, सासरा सासरा सोय करेल, सासू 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 सोय करणार का?
सासूरवाडीला जेवलो नाही तर सासूला राग येईल. ये सासूरवाडीला जेवलो नाही तर सासरे जावायला असं दोन्ही बाजूची वाजवा. करत ना, सासरा पण करत, सासू पण करत.
असं असं. बाकी कशा?
मजेत, एकदम मजेत.
चला येतो एक दिवस तुमच्या तिकडं आम्ही
नक्की नक्की या वस्तीला या डायरेक्ट.
वस्तीला येऊ. बस आता किती दिवस
उद्या निघू विसर्जनाला.
मग या. बसा बसा. चला आता बघा आम्ही पाटील साहेब आणि वहिनी साहेब बसल्यात मस्त जेवायला. दरवेळेस आकारतो ना आपण इथे, एकदा वाटतं एक राऊंड मारून आलते. चला आता याच्यात बघा पापड, वांगा, बटाटा. चला राणी पण काम करते मस्त.
म्हणजे कोणी आलं
कोणला नाही का? ह्यो आपला हे घरचा माणूस आहे आपला, आपला एकदम जमते. आणि तुम्ही पण जमून घ्या, कुठेतरी मोठी ऑर्डर द्या त्याला. आणि पद्धतशीर बनवतो, चांगला खाना बनवतो नाही रे. चला त्याच्याबरोबर साथीदार आलेले पण दाखवतो. हा काय रे कर जा. एक वाटाणा, खीर, बैगन, राई, पापड, आलूवड्या, भजी, चला मिरची, गुलाबजामुन. बघ यो बघ, हा आपला कुक आहे, मेन कुक आहे, एकदम टेस्टी, एकदम टेस्टी. चला डिश, या डिशवर बघा जागाच नाही. चला कुक कंपनी बघा आमची. आम्ही हल्ली सध्या हेल्प करतो मस्त, मदत ना कुकवाल्यांना मदत, असं वाढणाऱ्यांना मदत नाही.
मदत, वाढणाऱ्यांना मदत.
बघ ही आता काय आमचेच कर येणार आहे ना ग ना
नाही जाईल मी आज.
माझा हातात लगेच.
मग.
हे बघ. आपल्या मेवणीशी एक ठिकाणावर नाही, आमच्या नाता संबंध काही जोरत नाही ना ही लोक. काय झाले काय माहित ना. तू एक सोडून फक्त.
काय?
चला आता आमचे भाऊ आलेले आहेत बालकुमवरून मस्त पैकी. याद झाली आमची काय तरी. कशा आहेत तुम्ही?
एक नंबर भाऊ, तुम्ही कसे आहेत?
मस्त मस्त.
सर्व व्यवस्थित एकदम.
चला या खाली.
त्या बघ, आ?
चला आता दर्शन घेऊन आलेले आहे गावांच्या.
नाही, जेवायला चालले दादा.
नाही दर्शन.
हा ना,
चला आता इथं जेवलो मस्त.
हैराण केलंय त्यांनी तुम्हाला.
चला बघा कंठी, मस्त कंठीमध्ये मोर आहे आणि आर्केटची फुलं आहेत आणि सुंदर अशी आमची देखणी मूर्ती आहे या वर्षाची. सुबक एकदम. आमचा एकदम मॅनेजमेंट पहिलेच असते का असायला असा. पण हिची साडी गेली फुकट. काय बोलते साडी तुझी?
माझी साडी छान आहे.
नकाल्या फाटली ती सवाल.
काय कालची साडी हो.
चला कालची साडी तिची गुतून गुतून फाटलेली आहे, तर आता ती वाटे रिटर्न देण्याचे मार्गावर आहे. आणि एकदम मस्तपैकी
कमेंट मध्ये सांगा कशी दिसते ते. हा, ते सांगतील सगळे.
आहे बस तुमचा फोटो करता फोटो शूटिंग नाही
अशी फोटो काढा ना.
गेल्या गया दोघी त्यांनी
कोण कोण दोघं जणी?
हो गेल्या
गुड्डू सा.
गेल्या.
जावे पण होतं ना.
हो थांब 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 थांब, स्माईल स्माईल.
एवढ्या जवळ येऊन लांबून घ्या ना
कारण
फोटो घ्या.
फोटो घेत लागे तुमचा दोघींचा आहे बघा. चला एकटीच कशी का
एकटीच कशी काय?
त्याचा उत्तर पाहिजे ना. गणपती बाप्पा मोरया. चला आता मस्तपैकी आमच्या गणपती दर्शनाला आमची पोरगी आलेली आहे आणि एकटी झाले कशी गो? आ
एकटीच कशी आली तू?
दीदीचं कॉलेज
हा हा, बरोबर बरोबर.
ना जावं
म्हणून
जावे ठाण्याला गेलं.
ना वाटा हिस्सा करून आले तू. चला आता जयेश पण आल्या. चला आता उर्मिला मॅडम बघ कशी प्रसाद देते ठाटा माटान
मोदक.
ते. हा लाव.
आमच्या राजांची पूजा होती ना.
आमचं ना नात्यामध्ये
चला आता कपिल आले वाटते भिवंडीवरून डायरेक्ट ऑफिसच्या आणि
डायरेक्ट नाही, येऊन येऊन गेलो, हार नाही राहिलेला ते गेला गेलो.
येऊन गेला.
हो मगाशी.
मग म्हणजे शिंगल आले मगून सांगता ऑफिसच्या आले असा.
नाही नाही, घरून आलो.
कारण
आमचं एक नात्यामध्ये येत होतं ना,
सगळ्यांच्या नात्या.
म्हणून पप्पा नाही आला.
अच्छा अच्छा, असा आहे का?
हा, सकाळी तिकडे होतो मी.
बरं बरं.
काल जास्त होती रात्री.
चला आता कपिल आले मस्तपैकी दर्शनासाठी आणि दर्शनचा लाभ घेत आहे.
पूजेचं आमंत्रण होता ना, ती रात्री जास्त होती. पूजा 3 3:30 लाच आटपली.
बघा, गणपती बाप्पा मोरया.
हा, म्हणजे मग दुपार जेवण एक का तीनला?
नाही.
बघा मस्त आमच्या पाहुणे आल्या दर्शनाला.
पाणी आहे ना?
मनीषा प्रसाद दे ना. मग कशी?
मस्त. तुम्ही कसे आहात?
मस्त ना? मस्त मस्त, आम्ही मस्त. तुम्ही सहा विसरले आम्हाला लगेच. चला आता आज इथं जेवायला बसले मस्तपैकी. इकडं आमची पण मंडळी जेवायला बसले. नाही जे तुला नाही जे.
काय?
चला ही बघ कशी मस्तपैकी जेवायला बसले. मागे बघ, मागे बघ.
थोडी चिंग नाही घेतली ना.
अरे ते मला सांगतात मागे बघ, मागे बघ.
चला ही पण माणसं आमची आले जेवायला. पण मस्तपैकी जेवायला बसले शुद्ध शाकाहारी. जयेशला आजचा वार माहित नाही, बरं तू लाव मटण खाऊन ग बोलते.
हो, शुक्रवारी का बोलतोय?
चला आता आमच्या पाहुणे मस्तपैकी जेवायला बसतील आता.
या जेवायला.
बसतात. यंदा कर तयारी
करू ना.
करायची ना
करू. पूजा गो काल होती.
काल.
जेवायला या मिरची खायला.
हे बघ कसली मोठी मिरची घेतली बघ, लांब लचक. अरे
ए ए ए पोरा, त्या दोन बाटल्या फोडून दे.
या काय आल्या लोका.
दोघी जण काय फुलाले ते बघूया आता.
मग चला पोट भरून जेवा मस्तपैकी. अशीच आमची आठवण करीत जा वेळोवेळी. तुम्ही आम्हाला बोलवले, आम्ही धावत येतो का नाही? मग तुम्ही बोलवतच नाही तर कसं येऊ? त्यांचा कपिल जेवा दबा की मस्तपैकी.
मग जाऊ ना.
तेच तर गाणी लागलं आठवाय. चला आता अनो झालेला आहे मस्तपैकी दर्शनाला. हा
शूटिंग मध्ये
शूटिंग मध्ये दिसेल तरी
शूटिंग मध्ये दिसशील तरी सबूत कोण चालणार आहे.
कालता म्हणून. आ?
बाकी जरा टेन्शन आहे ना का आम्ही इकडे आलो.
यांना मी ओळखतो. ओळखता ना मला? मी तुम्हाला ओळखतो. चला आता आमचे
नाही नाही.
मी बघला बरं, रिक्षावाल्याला विचारलं ना, मला कोणाला घेऊन आलो तर आत्या आले.
पप्पा जाऊ का सायकल चालवायला? पप्पा जाऊ का
काय यार थोडासाच उर गणपतीला गेला.
बाबा मी पूर्ण आले हो ना शूटिंग मध्ये.
हा, पूर्ण आले.
चला बसा या, बसा बसा,
चला प्रसाद घेतले. या बस. राहू दे, नाही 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 नाही. हा
चला बसा.
चला.
ए बस ना, अरे बसा ना. हा फोटो काढता ना. चला आता बघा मॅक साहेब आलेला आहे, मॅक राव. ए कसं आहे?
मला गणपती बाप्पाचा जो डेकोरेशन आहे ना तो खूप आवडला, कारण की ते वरचं जे ग्रीन ग्रीन बनवलंय ना, तर मला असं वाटलं, म्हणजे मला समजलं, पण ते कोण असं बघेल ना व्हिडिओ मध्ये ते आर्टिफिशियल नाही वाटतं, ओरिजिनल वाटतं फुलं.
हा
तेव्हा बरं. आणि मूर्ती तर काय भारीच आहे, आणि खास करून पिंक कलर, त्याच्यात कोणची चॉईस आहे वाटला पिंक कलर आहे ना, म्हणजे नानीचीच असेल चॉईस आणि मस्त आहे.
तो आम्ही भारी ना, चॉईस आहे. आम्ही तिकडनं जनता पण आम्हाला तकलीफ होते मग आपण कॅन्सल करतो नाही का असा.
बरोबर. आणि डेकोरेशन मध्ये ओरिजिनल फुलं पण आहेत,
ओरिजिनल पण आहे.
ओरिजिनल मग सगळी ओरिजिनल वरचा सोड.
मस्त आहे मस्त आहे. आणि खूप भारी वाटला. दरवर्षी आम्ही येत असतो, यावर्षी पण आलोय. काकाला चांगला आता ब्लॉग बनवायला ना तिकडे जा वर्सोव्याला. तुम्ही जर आता काका, आता काका माहित नाही हा ब्लॉग कधी टाकेल, पण 23, 24 आणि 25 असं 3 दिवस वर्सोवा सी कोली फूड फेस्टिवल आहे, छान भारी असतं, एवढा एवढा भारी असतं ना जे लोक बघतात.
तू फोन कर ना आम्हाला, येऊ आम्ही. मच्छी मटन जांभरी ना. चला आम्ही जाऊ मग बघूया, पण आम्हाला लग्न आहे ना इथेच जवळच ना बाहेर.
मग तुम्ही शनिवारी पण जाऊ शकता.
शनिवारी ना कसं, उद्याच शनिवार.
अरे हो, Friday Saturday.
मग.